श्रीराम जय राम जय जय राम. 30 डिसेंबर. शेवटी करावी प्रार्थना एक. सकाळी लवकर उठावे, भगवंताचे स्मरण करावे, हात पाय स्वच्छ धुवावे, मानसपूजा करावी, हृदयात ठेवावे रामाचे ठाण, षोडशोपचारे करावे पूजन, गंध फूल करावे अर्पण, नैवेद्य करावा अर्पण, मनाने प्रसाद घ्यावा जाण. शेवटी प्रार्थना करावी एक, रामा तुला मी शरण देख, जे जे म्हटले मी माझे ते ते रामा तुझे. आता न गुंतवा माझे मन, रामा मी आलो तुला शरण. वासना न उठो तुझी काही, नामामध्ये प्रेम भरपूर देई. सदा राखावे समाधान, जे तुझे कृपे वाचून नाही जाण. नीतिधर्माचे आचरण, तुझे कृपेने व्हावे जतन. न मागणे आता काही, मी तुझ्यासाठी जिवंत पाही. आता द्या नामाचे अखंड स्मरण, देह केला तुला अर्पण. रामा जे जे काही तू करी, त्यात समाधानाला द्यावे पुरी. आता रामा एकच करी, तुझा विसर न पडो अंतरी. तुझे नामाची आवडी, याहून तुझे मागणे नसावे उरी. हेची द्यावे मला दान, दीन आलो तुझ शरण. रामा मला एकच द्यावे, तुझे अनुसंधान टिकावे. नको नको ब्रह्मज्ञान, काव्यशास्त्र व्युत्पत्तीचे ज्ञान. कामक्रोधाचे विकार जाळताती वारंवार. आता तारी अथवा मारी, तुझी कास कधी न सोडी. आता रामा तुझा झालो, कर्तेपणातून मुक्त झालो. माझे सर्व ते तुझे पाही, माझे मी पण हिरोनी जाई. रामा आता एकची करी, वृत्ती सदा राहो तुझेवरी. रामा मी कोठे जावे, तुझ वाचून कोठे राहावे. देहबुद्धीची नड फार, ती करावी रामा तुम्ही दूर. आजवर विषय केला आपलासा, न ओळखता पडलो त्याच्या फासा. रामा सर्व सत्ता तुझ्या हाती, समाधान राहील अशी करावी वृत्ती. तुझे जवळ मागणे तुझे नाही, हृदयात तुझा वास अखंड राही. आता तुझ्यासाठी माझे जीवन, तुला तन मन केले अर्पण. तुमचे चिंतनी लागावे मन, कृपा करा रघुनंदन. ऐसे करावे रामाचे स्तवन, रक्षण करता एक भगवंत मनी आणून. ऐसे व्हावे अनन्य दीन, तात्काळ भेटेल रघुनंदन. नामापरते न माना तुझे साधन, जैसे पतिव्रतेस पतिप्रमाण. नामापरते न मानावे सत्य, ज्याने ram होईल अंकित. हेच सर्व साधुसंतांचे बोल, कोणीही न मानावे फोल. नामावर निष्ठा ठेवावी पूर्ण, मनी असो नसो करावे नामस्मरण. नामाविण तुझे काही, सत्य सत्य त्रिवाचा नाही. आजचे बोलवचन. नामाच्या संगती ज्या व्यवहाराची प्राप्ती, तोच व्यवहार जाई भगवत सेवेप्रती. श्रीराम जय राम जय जय राम.
जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला. जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या brahmachaitanya मूर्ती. जय जय रघुवीर समर्थ.